नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर तेवीस तारखेला महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागले व सर्वच news चॅनल असतील किंवा एजन्सीज असतील यांचे एक्झिट पोल फेल ठरले. इलेक्शन ज्यावेळी लागली, आचारसंहिता चालू झाली तेव्हापासून अगदी निकालाच्या तेवीस तारखेच्या सकाळी नऊ वाजेपर्यंत महाविकास आघाडी व महायुती एकदम तुल्यबळ लढत सुरू होती. पण सकाळी साडेनऊ ते दहाच्या पुढे जसजसे ट्रेंड्स यायला लागले तसतसं महायुतीने एकतर्फी असा विजय मिळवलेला बघितला. म्हणजे अगदी महायुतीनं एक हाती सत्ता, थम्पिंग मेजॉरिटी या निवडणुकीमध्ये मिळवली. या निवडणुकीमध्ये अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झाला. म्हणजे सलग आठ वेळा निवडून आलेले congress चे महाराष्ट्रातील सर्वात मोठे नेते बाळासाहेब थोरात असतील, congress च्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर असतील, राष्ट्रवादीचे राजेश टोपे असतील, त्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचेच बाळासाहेब पाटील असतील, अशा अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झाला. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे चिरंजीव धीरज देशमुख यांचा पराभव झाला, बच्चू कडूंचा पराभव झाला. ही लिस्ट खूप मोठी आहे. मागच्या एपिसोडमध्ये आपण टॉप टेन जायंट किलर्स कोण कोण होते त्याची यादी वाचलीच आपण, त्यामध्ये बघितलं असेलच. पण या इलेक्शनमध्ये नेमकी काय कारणं होती तसेच संपूर्ण डिटेल निकाल या आजच्या भागामध्ये आपण विस्तृतपणे पाहणार आहोत. तर सुरुवातीला बघूया, स्क्रीनवरती आपण बघू शकतो, या निवडणुकीमध्ये महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चौतीस जागा मिळाल्या, तर महाविकास आघाडीला पन्नास जागा मिळाल्या. म्हणजे फक्त पन्नास जागी जागावर त्यांना समाधान मानावं लागलं. एकशे तीस ते एकशे पन्नास किंवा एकशे वीसच्या पुढे येतील असं सर्व एक्झिट पोलच्या अंदाजानुसार आकडे येत होते, पण त्यांना फक्त पन्नास जागा मिळाल्या. तर इतरला चार, त्या इतरमध्ये एक राष्ट्रीय समाज पक्ष आहे, एक एम I am आहे व दोन ठिकाणी अपक्ष. आता आपण पूर्ण डिटेल असा पार्टी वाईज हा रिझल्ट पाहू शकतो स्क्रीनवरती. सर्वप्रथम महायुती, यामध्ये बीजेपी हा सर्वात मोठा पक्ष ठरला. म्हणजे महायुतीतच नाही तर पूर्ण या इलेक्शनमध्ये सर्व पक्षांमध्ये एकूण एकशे बत्तीस ठिकाणी त्यांना विजय मिळाला. मागच्या विधानसभेच्या तुलनेत सव्वीस जागा त्यांच्या वाढल्या, तर त्यांचा वोट शेअर होता म्हणजे एकूण सव्वीस पॉईंट सत्याहत्तर टक्के इतकी मतं त्यांना मिळाली. त्यानंतर महायुतीतील दुसऱ्या क्रमांकावरचा पक्ष राहिला तो म्हणजे शिवसेना शिंदे गट, यांना सत्तावन्न जागा मिळाल्या, त्यांच्या तब्बल सतरा जागा वाढल्या.
व बारा पॉईंट अडतीस टक्के इतकी मत मताची टक्केवारी त्यांना मिळाली. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती Rashtrawadi Congress party N C P Ajit Pawar यांना एक्केचाळीस जागा मिळाल्या. यांची देखील एक अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी झाली व एक जागा मागच्या तुलनेत वाढली, नऊ पॉईंट शून्य एक टक्के त्यांना मत मतं मिळाली. चौथ्या क्रमांकावरती जनसुराज्य शक्ती पक्ष जो डॉक्टर विनय कोरे यांचा आहे, त्यांनी चांग चांगली मागच्या वेळेपेक्षा चांगली कामगिरी झाली. दोन ठिकाणी त्यांना विजय मिळाला व एक जागा मागच्या वेळेपेक्षा त्यांची वाढली. मतांची टक्केवारी देखील त्यांची वाढली, शून्य पॉईंट एकसष्ट टक्के इतकं मतं मिळाली. त्यानंतर युवा स्वाभिमान पक्ष रवी राणा यांचा त्यांना एक एक जागा मिळाल्या. त्यानंतर राष्ट्र रा, राजर्षी शाहू विकास आघाडी जे शिवसेना शिंदे गटाचे सहयोगी सदस्य होते राजेंद्र पाटील यड्रावकर शिरोळ मतदारसंघातून, त्यांनी शिवसेनेकडून न भरता स्वतंत्र त्यांच्या आघाडीतर्फे भरला होता महायुतीतून, त्यांना एक जागा मिळाली. असं टोटल दोनशे चौतीस जागा महायुतीला मिळाल्या. त्यानंतर महाविकास आघाडी यामध्ये congress सर्वप्रथम केवळ सोळा ठिकाणी त्यांना विजय मिळवता आला. अठ्ठावीस जागा त्यांच्या कमी झाला मागच्या विधानसभेच्या तुलनेत व मतं केवळ बारा पॉईंट बेचाळीस टक्के मिळाली. म्हणजे congress पक्ष हा लोकसभेमध्ये सर्वात डार्क हॉर्स ठरला होता, तेरा जागा मिळाल्या होत्या त्यांना, यावेळी त्यांना कमी जागा मिळाल्या. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गट यांना दहा जागा मिळाल्या, तीन जागा मागच्या तुलनेनं कमी झाल्या. हे मागच्या तुलनेनं म्हणजे पक्ष फुटीनंतरचे आकडे आम्ही सांगतोय तुम्हाला. त्यांना एकूण अकरा पॉईंट अठ्ठावीस टक्के इतकी मतं मिळाली. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वीस जागा मिळाल्या, त्यांच्या देखील तीन जागा कमी झाल्या, नऊ पॉईंट शहाण्णव टक्के इतकी मतं मिळाली. समाजवादी पार्टी चौथ्या क्रमांकावर राहिली, त्यांना दोन जागा मिळाल्या, मागच्या वेळी देखील दोन जागा होत्या. यावेळी त्यांना महाविकास आघाडीतून केवळ एकच जागा मिळाली होती, पण सात ठिकाणी त्यांनी स्वतंत्र उमेदवार उभे केले होते, त्यात एक ठिकाणी विजय मिळाला व मागच्या तुलनेत त्यांची कामगिरी थोडी चांगली राहिली, शून्य पॉईंट अडतीस टक्के इतकी मतं मिळाली. त्यानंतर पाचव्या क्रमांकावरती शेतकरी कामगार पक्ष Peasant Workers Party of India, त्यांना एक जागा मिळाली, मागच्या वेळची त्यांनी कामगिरी कायम राखली. त्यानंतर कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी त्यांना एक जागा मिळाली, त्यांची शून्य पॉईंट चौतीस टक्के इतकी मतं मिळाली. तर इतरमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाला एक जागा मिळाली.
गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी आपली जागा कायम राखण्यात यश मिळवले. त्यानंतर एम I am G Asaduddin Owaisi यांचा यांना एक जागा मिळाली, त्यांच्या एक जागा कमी झाल्या, शून्य पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतकी मतं मिळाली त्यांना, मतं मतं वाढली त्यांची. त्यानंतर अपक्ष दोन ठिकाणी अकरा जागा अपक्षांच्या मागच्या वेळेपेक्षा कमी झाल्या, इतरांना चार जागा. म्हणजे या इलेक्शनमध्ये बघितलं असेल की लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये नुकत्याच झालेल्या काँग्रेसनं सर्वाधिक जागा जिंकून तेरा जागा मिळवल्या होत्या. यावेळी मात्र विधानसभेला केवळ सोळा जागा मिळाल्या. हे congress पक्षाचा अगदी धुव्वा उडाला असं म्हणता येईल. या निवडणुकीतील म्हणजे महायुतीच्या विजयाची किंवा महाविकास आघाडीच्या पराभवाची काय काय कारणं होती याची आपण याबाबत थोडीशी माहिती घेऊयात. आकडेवारी बघितलीच आत्ता आपण, तर कारणं जाणून घेऊया, कारण की ही जी इलेक्शन होती यामध्ये महाविकास महायुतीची इतकी जनतेमध्ये लाट दिसत नव्हती जशी दोन हजार चौदाला नरेंद्र मोदीची लाट होती, पण यावेळी मात्र महायुतीची एक सुप्त लाट म्हणता येईल अशी लाट होती. पश्चिम महाराष्ट्रात जे महाविकास आघाडीचा गड होता तो देखील उद्ध्वस्त झाला या महायुतीच्या सुप्त लाटेत म्हणा किंवा या इलेक्शनमध्ये. त्यानंतर विदर्भात congress खूप मोठा पक्ष होता, तिथं देखील congress पक्षाचा धुवा उडाला. मराठवाडा असेल, ठाणे कोकण असेल आणि जळ उत्तर महाराष्ट्र म्हणजे जो जळगाव वगैरे हा भाग येतो या ठिकाणी पण महायुतीने खूप चांगल्या प्रमाणात सरशी केली. तब्बल सोळा जिल्ह्यात महाविकास आघाडीचं खातं देखील उघडलं नाहीये अशी परिस्थिती आहे. तर सर्वात मोठं या विजयामध्ये पहिलं कारण होतं ते म्हणजे लाडकी बहीण योजना, जी नुकत्याच झालेल्या लोकसभा इलेक्शन नंतर जी सरकारनं चालू केली. आतापर्यंत त्या योजनेतून दरमहा पंधराशे रुपये प्रमाणे चार हप्ते महिलांना वर्ग करण्यात आले होते. तसेच दिवाळीला बोनस देखील करण्यात आला होता. या योजनेमुळे महिला प्रचंड प्रमाणात एक समाधानकारक अशा स्थितीत दिसल्या गेल्या. आम्ही सर्वे करत असताना देखील ते आम्हाला जाणवलं गेलं की महिला म्हणत होत्या की काही झालं तरी हे सरकार बदलू द्यायचं नाही, असा प्रकारच्या गोष्टी किंवा असं म्हणणं या महिला ग्रामीण भागातल्या असतील किंवा शहरी भागातल्या महिला या सांगत होत्या. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा इफेक्ट हा जोरात झालेला आहे, हा बघायला मिळतोच. दुसरं अशी आहे की शेती वीजसाठी म्हणजे शेतीचे जे वीज पंप असतात याच्यामध्ये साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत शेतकऱ्यांना वीज माफी या सरकारतर्फे देण्यात आली. यामुळे देखील शेतकऱ्यांच्यात थोडासा काही प्रमाणात समाधानकारक स्थिती होती. तिसरं कारण जे महत्त्वाचं होतं म्हणजे तो म्हणजे एक बटेंगे तो कटेंगे हा योगी आदित्यनाथ जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते त्यांनी हा एक नरेटिव्ह सेट केला होता, म्हणजे धर्मांध असा नरेटिव्ह सेट केला व याच्यामुळे देखील या निवडणुकीत एक एक असर बघायला मिळाला, कारण की यामध्ये देखील हिंदू मुस्लिम म्हणजे धार्मिक राजकारण या धार्मिक ध्रुवीकरण या इलेक्शनमध्ये बघायला मिळालं. ईव्हीएम बद्दल सांगाल तर ईव्हीएम बद्दल मॅन्युप्युलेशन होऊ शकतं या मताचं मी आहे, पण अजून देखील सर्वोच्च न्यायालयामध्ये याबाबत कुठेही त्याचं प्रॅक्टिकल म्हणा किंवा बाकीचे डेमॉन्स्ट्रेशन झालेले नाही आहेत. म्हणजे त्यामुळं आजच सर्वोच्च न्यायालयानं जे याचिकाकर्ते होते यांना फटकारलं आहे की ईव्हीएमवरती संशय घेणे हे चुकीचं आहे, कारण ईव्हीएमला दोष देणे चुकीचं आहे असं याबाबत सर्वोच्च न्यायालयाचं मत असल्यामुळं हा मुद्दा मी या ठिकाणी थोडासा बाजूला ठेवतो. यानंतर चौथा मुद्दा महत्त्वाचा होता तो म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी असा एक सामना या इलेक्शनमध्ये पाहायला मिळाला. म्हणजे जसं मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभेमध्ये मराठा आरक्षणाचं जे रान पेटवलं होतं त्याचा फायदा हा महाविकास आघाडीला झाला होता. महायुतीचे अनेक मातब्बर, खास करून मराठवाड्यातले नेते रावसाहेब दानवे वगैरे सर्व पराभूत झाले बघितलं आपण. बीडमध्ये पंकजा मुंडे पराभूत झाले होत्या. तर त्याच्या एक पॅरलल धनगर समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी ओबीसी आरक्षणाचा एक मुद्दा उचलला आणि त्यामुळे जो ओबीसी घटक आहे तो बऱ्यापैकी ओबीसी मतांचं ध्रुवीकरण हे भाजपच्या बाजूने डायव्हर्ट झालं आणि भाजपला प्रत्येक मतदारसंघात भाजप असेल किंवा महायुती हे ओबीसीमुळे एक त्यांना चांगला ॲडव्हान्टेज मिळाला आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा पराभव झाला, हा एक कारण आहे. त्यानंतर त्याला जोडून एक कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील साहेबांनी सुरुवातीला जाहीर केलं होतं की मी उमेदवार उभे करणार व काही ठिकाणी उमेदवारांना पाठिंबा देणार, पण शेवटच्या टप्प्यात अगदी काही निवडणुकीचा अर्ज मागे घ्यायचा शेवटचा दिवस होता, चार तारीख होती, त्याच्या आधी किंवा तीन तारखेला चार तारखेला त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की आम्ही सर्व उमेदवार मागं घेतोय व जो आरक्षणासाठी आम्हाला लिहून देईल स्टॅम्पवरती असेल किंवा आरक्षणाला जो पाठिंबा देईल त्यांना आम्ही निवडून देऊ. याच्यामुळे मराठा समाजाचं पोलरायझेशन झालं नाही व मराठा समाज शेवटी आपापल्या सोयीनुसार जे जवळचे उमेदवार आहेत किंवा ज्यांना जे योग्य उमेदवार होतो त्यांना मतदान केलं, त्यामुळे याचा इफेक्ट हा महाविकास आघाडीच्या बाजूने झाला नाही, हा एक मेन रिझन आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं कारण, दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये मुस्लिम समाजाने ज्या उत्स्फूर् उत्स्फूर्तपणे मतदान केलं होतं, म्हणजे जवळपास नव्वद ते एक्क्याण्णव टक्के मतदान हे मुस्लिम समाजाचं झालं होतं सर्वच देशामध्ये, सर्वच ठिकाणी, म्हणजे महाराष्ट्रातच नाही तर देशात सर्वच ठिकाणी. आणि याचा प्रचंड प्रमाणात फायदा इंडिया आघाडीला झाला होता. महाराष्ट्रामध्ये देखील अठ्ठेचाळीस पैकी एकतीस ठिकाणी विजय मिळव मिळवता आला. तर या इलेक्शनमध्ये तितक्या प्रमाणात वोटिंग झालेलं आपल्याला पाहायला मिळालं नाही. खास करून मुस्लिम समाजातल्या ज्या महिला होत्या त्यांचं मतदान कमी झालं, पासष्ट ते सत्तर टक्केपर्यंत त्यांचं मतदान झालं. कारण की त्याला दोन कारणं होती, एक तर मतदानाला बाहेर पडला नाहीत, दुसरं कारण महत्त्वाचं की त्यांना हे त्यांना देखील कुठंतरी वाटत होतं की पंधराशे रुपयाचा हप्ता मिळतोय, तर महाविकास आघाडीनं सुरुवातीला याला विरोध केला होता. तर हेच नरेटिव्ह परसेप्शन महिलांच्या मध्ये बिनलं गेलं व हे सरकार बदलू द्यायचं नाही अशा प्रकारची एक धारणा निर्माण झाली. त्यामुळे देखील मुस्लिम समाजाच्या महिला देखील काही प्रमाणात बाहेर पडल्या नाही व काही महिलांनी थोड्या प्रमाणात का होईना पण महायुतीला देखील मतदान केल्याचं जाणवत आहे. म्हणजे शंभर टक्केपैकी एक साधारण पंधरा ते वीस टक्के महिलांचं मतदान देखील महायुतीला पडलं आहे या रिझल्टमधून असं दिसतेच. त्यानंतर अजून एक कारण होतं, लोकसभेला जसा विरोधी पक्ष किंवा इंडिया आघाडीनं हे सरकार, भाजपचं सरकार नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाल्यावरती संविधान बदलतील व आरक्षण रद्द करतील हा जो एक नरेटिव्ह सेट केला होता तो नरेटिव्ह या इथे मागे पडला. कारण की ही महा राज्यापुरतीची इलेक्शन असल्यामुळे तो नरेटिव्ह थोडा मागे पडला. कारण लोकसभेत देखील मोदी सरकार पुन्हा आल्यानंतर संविधान बदलण्याच्या दृष्टीनं किंवा त्यात अमेंडमेंट करण्याच्या दृष्टीनं काही पावलं उचलली नसल्यामुळे लोकांनी त्याबाबत विचार थोडासा कमी प्रमाणात केला असं जाणवतंय. त्यानंतर बेरोजगारी मुद्दा जो होता, जवळपास बासष्ट लाख तरुण महाराष्ट्रातील बेरोजगार आहेत, हा मुद्दा देखील या सर्व जे सांगितलेले मुद्दे होते त्याच्याहून बाजूला पडले. जुनी पेन्शन योजना हा मुद्दा मग बाजूला पडला. महिला असुरक्षितता जे बदलापूर असेल किंवा बऱ्याच ठिकाणच्या घटना आपण पाहि पाहिल्यात गेल्या महिन्याभरात, दोन तीन महिन्यात, त्यासुद्धा सर्व ह्या लाडकी बहीण योजना असतील किंवा बाकीच्या गोष्टींमुळे मागं पडलेलं बघितलं. म्हणजे एकंदरीत महाविकास आघाडीला या इलेक्शनमध्ये नरेटिव्ह सेट करता आला नाही. अजून एक प्रमुख कारण असं होतं की या इलेक्शनमध्ये महायुतीचं जागा वाटप किंवा सीट कॅन्डिडेट सिलेक्शन हे एकदम परफेक्ट आणि चांगल्या प्रतीचं झालं होतं. कारण त्यांची स्ट्रॅटर्जी ही लोकसभा इलेक्शन झाल्यापासून कामाला लागली होती. सर्वच या तिन्ही प्रमुख पक्षांची, म्हणजे त्यात भाजप असेल, राष्ट्रवादी अजित पवार असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल. त्या उलट महाविकास आघाडी ही जागा वाटपात तेढ निर्माण झालं. खास करून मुख्यमंत्री पदावरून कित्येक त्यांच्या मीटिंगमध्ये नाना पटोले, संजय राऊत यांच्यात भांडणं झालेली पाहायला मिळाली व या गोष्टी चव्हाट्यावर आल्या. याचा देखील फटका महाविकास आघाडीला या इलेक्शनमध्ये पाहायला मिळाला. त्याचबरोबर या इलेक्शनमध्ये आपण पाहिलं असेल की प्रचाराला कालावधी कमी मिळाला. म्हणजे पाच नोव्हेंबरला प्रचार ॲक्च्युअल सुरू झाला व पाच नोव्हेंबरपासून अठरा नोव्हेंबरच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत प्रचार होता. म्हणजे अगदी तेरा ते चौदा दिवसच प्रचाराला होते. यामुळे जी विरोधी पक्षाच्या उमेदवारांना प्रचार करणे किंवा त्यांचं चिन्ह घराघरात पोहोचवण्याला अवधी कमी मिळाला, हे देखील प्रमुख कारण आहे. याउलट महाविकास आघाडी सरकारी यंत्रणा त्यांच्या हाताकडे होती, त्यामुळे पहिल्यापासून ते त्यांचा प्रचार सुरू होता वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून व या इलेक्शनमध्ये देखील त्यांना याचा फायदा उठवता आला, हे सुद्धा असं दिसतंय. या विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला बारा जिल्ह्यांमध्ये खातेही खोलता आलं नाही. असं पहिल्यांदाच घडतंय. म्हणजे इतिहासात पहिल्यांदाच असं आहे की काँग्रेसला स्थापनेपासून या बारा जिल्ह्यामध्ये एकही जागा मिळवता आली नाही. त्याचबरोबर राष्ट्रवादी congress पार्टीला देखील एकोणीसशे नव्याण्णवला पक्ष स्थापन झाला दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला, तर नव्याण्णव पासून आतापर्यंत असं कुठेही झालं नाही की बारा जिल्ह्यामध्ये खातेही उघडता आलं नाही. शिवसेनेला देखील झालं नाही. तर हे या इलेक्शनमध्ये घडताना दिसलं. महायुतीनं या बारा जिल्ह्यामध्ये क्लीन स्वीप केला. तर हे स्क्रीनवरती बघू शकतो कोणते जिल्हे आहेत नेमके. धुळे जिल्हा, धुळे जिल्ह्यामध्ये पाच जागा आहेत, पाचीच्या पाची जागा या महायुतीला गेल्या. जळगावमध्ये अकरा जागा आहेत, अकराच्या अकरा जागा महायुतीला गेल्या. महाविकास आघाडीला खातं देखील उघडता आलं नाही. वर्धा जिल्हा, वर्ध्यात चारच्या चारही जागा महायुतीला गेल्या. गोंदियामध्ये चारीच्या चारी जागा, गोंदिया जो नाना पटोलेंचा गड मानला जातो तिथे देखील काँग्रेसला खाते उघडता आलं नाही. नांदेड, नांदेडमध्ये नऊच्या नऊ जागा ह्या महायुतीला गेल्या. हिंगोलीला तिन्हीच्या तिन्ही जागा महायुतीला गेल्या. जालना जिल्ह्यात जिथे रावसाहेब दानवे स्वतः लोकसभेत पराभूत झाले होते तिथे पाचीच्या पाची जागा महायुतीला गेल्या. छत्रपती संभाजीनगर तिथं आठ आठच्या आठ जागा महायुतीला गेल्या. रायगड जिल्हा, रायगड जिल्ह्यात सातीच्या साती जागा महायुतीला गेल्या. त्यानंतर सातारा जिल्हा जो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा एकेकाळचा बालेकिल्ला, इथे आठीच्या आठी जागा ह्या महायुतीला गेल्या. एवढंच नव्हे तर शशिकांत शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब पाटील या मातब्बर नेत्यांचा पराभव झाला.
त्यानंतर कोल्हापूर जिल्हा जो सतेज बंटी पाटील असेल किंवा शिवसेना यांचा बालेकिल्ला मानला जातो. त्यानंतर शरद पवार साहेबांचा एकेकाळचा बालेकिल्ला, तिथे देखील दहाच्या दहा जागा ह्या महाविकास आघाडीने गमावल्या. नऊ दहापैकी नऊ जागा महायुती व एक ठिकाणी भाजपचे अपक्ष बंडखोर शिवाजी पाटील चंदगडमधून. त्यानंतर सिंधुदुर्ग तिन्हीच्या तिन्ही जागा या महायुतीला मिळाल्या. राणे कुटुंबियांनी आपापल्या जागा राखण्यात किंवा गड शाबूत ठेवण्यात यश मिळवलेलं आपण बघितलं. तर आजच्या भागात आपण बघितलं असं आता या काही आपण फॅक्ट्स असतील, निवडणुकीचे एकदम डिटेलमध्ये निकाल असतील, तसेच बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं खातेही खोललं नाहीये. कोणकोणत्या रिजनमध्ये महाविकास आघाडी बॅकफुटला गेली, पराभवाची कारणं याबाबत विस्तृतपणे आपण असं विश्लेषण ऐकलं. आजचा भाग हा कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपापल्या व्हॉट्सअप चॅनल असतील किंवा व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुकवरती अकाउंटवरती शेअर करा व आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आम्हाला सहकार्य करा अशीच आम्ही विनंती करतो. धन्यवाद. भेटूया पुढच्या एका नवीन विषयात व नवीन भागात.